दोडामार्ग तालुक्यातील हिंदू संघटनांनी प्रत्येक वेळी पोलीस खात्याला सहकार्य केले आहे. तिलारी पाताडेश्वर येथे गोमांस वाहतूक कार जाळपोळ प्रकरणात आमच्या हिंदू बांधवांना पोलिसांनी मुद्दामहून गुंतवले आहे. एवढेच नव्हे तर असे काय झाले की त्यांनी एवढी गंभीर कलमे लावून गुन्हा दाखल करावा, याचीही चौकशी होणे गरजेचे आहे. त्यामुळे हे सर्व वेगळंच कारण असून पोलिसांनी केलेली कारवाई ही चुकीच्या पद्धतीने केली आहे. तसेच तालुक्यातून सुरू असलेल्या गोमांस वाहतुकीचाही सर्व हिंदू संघटनांमार्फत निषेध व्यक्त करतो. अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता हिंदू रक्षा समितीच्या वतीने दोडामार्ग सावंतवाडी श्रीदेव राष्ट्रोळी मंदिर ते बाजारपेठ अशा हिंदू एकता रॅलीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती भारत माता की जय संघटनेचे गोवा व महाराष्ट्र राज्याचे कार्यवाहक श्री गणेश गावडे यांनी दिली. दोडामार्ग शहरातील श्री गणेश गावडे यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जीवनविद्या मिशन व ज्येष्ठ नागरिक संघटन तालुका अध्यक्ष राजाराम सावंत, हिंदू रक्षा समिती तालुका अध्यक्ष तथा शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान तालुका अध्यक्ष प्रकाश गवस, विश्व हिंदू परिषद संयोजक मनोज वझे, श्री दत्त पद्मनाभ पीठ कार्यकर्ते महेश शेटकर, मातृशक्ती संघटना गोवा व महाराष्ट्र राज्याध्यक्ष शुभांगी गावडे, राष्ट्रीय मातृशक्ती तालुकाध्यक्ष विनीता देसाई, माजी आई संघटना सदस्य मोहिनी रेडकर, सनातन संस्था प्रसिद्धी प्रमुख सुनील नांगरे आदी उपस्थित होते.
सर्व हिंदू बांधव भगिनी तसेच पत्रकार पर- आज जी पत्रकार परिषद घेत आहोत त्यासाठी उपस्थित अ, पत्रकार हो अ, सर्वांचं प्रथमतः मी इथं स्वागत करतो. अ, तमाम दोडामार्गवासीय हिंदू बांधवांना, हिंदू भगिनींना मी अ, हिंदू महारक्षा समितीच्या वतीने सांगू इच्छितो की अ, महा आपण जी महारॅली काढत आहोत, हिंदू रक्षा समितीच्या वतीने जी काय महारॅली काढणार आहोत, दिनांक शनिवार अ, दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सावंतवाडा दोडामार्ग येथून बाजारपेठपर्यंत हजारोच्या संख्येने काढणार आहोत. यासाठी समस्त दोडामार्गवासियांना आम्ही हिंदू समितीच्या वतीने आव आवाहित करतो की मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहून जे हिंदू धर्मावर जे काय अत्याचार आघात होत आहेत त्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. गोहत्या असो किंवा इतर जे काय जिहाद चालले आहेत त्यांच्या विरोधात असो, हा आत्ता जर आपण आवाज नाही उठवला तर भविष्यात आपल्याला भरपूर धोके निर्माण होऊ शकतात. यासाठी सर्व हिंदू बांधवांना आम्ही समितीच्या हिंदू रक्षा समितीच्या वतीने या महारॅलीत सामील होण्यासाठी आवाहन करत आहोत. एवढं सांगतो. नमस्कार.
जय श्रीराम. आपल्या महाराष्ट्र शासनाने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे आणि या गोमातेच्या मांसाची तस्करी आणि तिची वाहतूक आपल्या या दोडामार्ग तालुक्यातून कर्नाटकातून जी काही हे मांस आपल्या सिंधुदुर्गातून गोव्यापर्यंत याची बरीच या ठिकाणातून वाहन वाहतूक होते आणि गोमातेला जो राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे आणि ह्या राज्य राज्यमातेचं मांस आपल्या या दोडामार्ग तालुक्यातून मोठ्या प्रमाणात त्याची वाहतूक होते आणि ही वाहतूक रोखण्यासाठी म्हणून स-, समस्त आम्ही दोडामार्गवासीय जिल्ह्यातील सर्व ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत, अनेक संप्रदाय आहेत, जी काही मंडळं आहेत, ज्ञातीची मंडळं आहेत, मातृशक्ती आहे, या सगळ्यांना विनंती करतो की येत्या शनिवारी दुपारी तीन वाजता जी हिंदू एकता समितीतर्फे दोडामार्गमध्ये होणारी जी काही महारॅली आहे, या महारॅलीमध्ये सर्व संघटनांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं आणि जी काही सिंधुदुर्गातून होणारी गोमांसाची जी काही वाहतूक आहे किंवा तस्करी आहे यासंबंधी आपली हिंदूंची एकजूट दाखवावी, ताकद दाखवावी आणि यापुढे असं खुलेआम या आपल्या तालुक्यातून वाहतूक करण्याचं कोणीही धाडस करणार नाही अशा प्रकारची एक ताकद आपण हिंदू म्हणून एकत्र येऊया आणि ही ताकद आपण या ठिकाणी या रॅलीच्या निमित्ताने दाखवूया. धन्यवाद.
हिंदू रक्षा महासमितीच्या वतीने मी आव्हान करते की प्रत्येक कुटुंबातली जे महिला हे आई म्हणून जे उपस्थित आहे, कारण नुसतंच आपण एका ह्याच्यावर नाही आहे तर प्रत्येक मुलींवर, प्रत्येक महिलांवर जो अत्याचार होतो, तसंच जे हिंदू रक्षा जे ज्या ज्या गोष्टी घडत आहेत त्या कुठेतरी आळा बसावा. त्या निमित्ताने सगळ्या ज्या तालुक्यामध्ये ज्या कोणी महिला आहेत प्रत्येक कुटुंबातली आई बहीण म्हणून, माझी आई म्हणून त्यांनी उतरावं आणि ह्या समितीसाठी जे रॅली आहे त्याच्यासाठी सहभाग द्यावा आणि आपला मोठा दोडामार्ग तालुक्यामध्ये एक हिंदू संघटना ही उपस्थित करून त्यांच्यानी ह्या शोभा वाढवा आणि आपल्या सर्वांना एकतेचा एक एक आपल्याला हिंदू धर्माचे एक एक आहोत हे त्यांच्यानी दाखवून द्यावं.
आज इथे जी पत्रकार परिषद होत आहे त्या पत्रकार परिषद ती म्हणजे हिंदू धर्माचं संरक्षण व्हावं याकरिता ही पत्रिका पत्रकार परिषद होत आहे. आणि ही जी समिती आहे ती हिंदूंचं हिंदू जे आहे ते संघटित होण्याकरिता. आणि आपण जर पाहिलं तर ही आता शनिवारी महारॅली जी आहे हिंदू संघटित होण्याकरिता आणि जी हाक आहे ती हिंदूंनी ह्या हिंदूंच्या संघटन समिती जी आहे या समितीद्वारे हाक दिलेली आहे की सगळे हिंदू संघटित होऊन शनिवारी पाच वाजता आपल्या राष्ट्रवादी मंदिरकडून ही महारॅली होणार आहे का, माफ करा तीन वाजता. तर ही जी रॅली आहे ती कशाकरिता आहे तर आपला जो सनातन धर्म जो आहे, हिंदू धर्म आहे, तो काही क्षणभंगूर सुखाकरिता तो नेस्ता नेस्तनाबूत करण्याचा कोणीतरी कटकारस्थान किंवा षडयंत्र रचण्याचा जो प्रयत्न करत आहे, हिंदू संपवण्याचं कार्य करत आहे, हे जे कुकर्मी जे कोणी आहेत किंवा त्यांच्यामध्ये जी दुर्बुद्धी सुचलेली आहे ती दुर्बुद्धीला वाव मिळता कामा नये किंवा आपला जो हिंदू धर्म जो आहे तो शाबूत राहणं आवश्यक आहे. आपण जर गेल्या पाहिलं पंधरा दिवसामध्ये जर आपल्या दोडामार्ग तालुक्यामधील जर वातावरण पाहिलं तर तो तणावासारखं वातावरण निर्माण झालेलं आहे. गो तस्करी आपली आत्ताच आपल्या भाऊनी सांगितलेलं आहे की गो माता आहे आणि गो मातेचा तस्करी मांस तस्करीकरण करून इथून आपल्या दोडामार्ग मधून नेलं जातं ते गोव्याच्या दिशेने. ही कुठेतरी लज्जास्पद गोष्ट आहे, कारण ही आज आम्ही म्हणतो आझाद झालेलो आहोत आपल्या ह्या देशामध्ये. आम्ही आझादीचं म्हणजे स्वराज्य आम्ही प्रस्थापित केलेलं आहे की स्वराज्यामध्ये राहतो. कुठेतरी हे दुर्दैवी आहे आणि हिंदूंचं राज्य आहे, हिंदूंचा देश आहे, हिंदू संघटित आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये संख्या हिंदूंची आहे, तरी असताना आपल्या ह्या देशामध्ये किंवा आपल्या ह्या दोडामार्ग तालुक्यामधून ही जी तस्करी जाते आहे, आपल्या आई बहिणीवरती काही अत्याचार करण्याचा जे प्रयत्न षडयंत्र काही कुकर्मी आहेत, हे परधर्मीय मी मुद्दाम म्हणून उल्लेख करतो, काही याच्यामध्ये जास्तीत जास्त मुस्लिम धर्मीय आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी यांना हे जे बंद होणं आवश्यक आहे, म्हणून ही महारॅली आयोजित केलेली आहे. आणि हा जो तणाव आहे आपल्या हिंदू धर्मावरती म्हणजे कुठेतरी भीतीचं वातावरण करावं आणि हिंदू धर्म संपवावा. आणि एक या माध्यमातून सांगावं असं वाटतं, ज्यावेळी आपला सनातन धर्म शाबूत राहणार आहे त्यावेळी देशामध्ये शांतता राहणार आहे. आणि सनातन धर्म जर कोणी संपवण्याचा प्रयत्न केला किंवा आपल्या देवी देवतांवरती आघात करण्याचा प्रयत्न जर केला तर ह्या देशाची काही खर नाही किंवा ह्या गावाची किंवा तालुक्याची खर नाही. हे अगोदर सगळ्या जनसमुदायाने लक्षात घेणं आवश्यक आहे. या अनुषंगाने ही समिती निर्मिती केलेली आहे आणि या समितीच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो, सर्वांना एक हाक देण्याचा आम्ही प्रयत्न करतो की सगळ्यांनी बहुसंख्येने जे आज आपले आपलेच बांधव आहेत, आपल्या धर्माचं संरक्षण करण्याकरिता आज ते जवळपास दहा पंधरा दिवस त्यांना तुरुंगवास सोसावा लागत आहे. कारण त्यांनी हा तुरुंगवास का सोसलेला आहे? कारण आपल्या सर्व दोडामार्ग वासियां खातीर त्यांनी आपल्या त्यांना सुद्धा कुटुंब आहे, त्यांना सुद्धा परिवार आहे, त्यांनी ही कुठेतरी आपल्या देशाच्या हिताकरिता किंवा आपल्या हिंदुत्वाच्या हिताकरिता सर्व केलेलं आहे. हे प्रथम सर्वांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यांना कुठेतरी पाठबळ देणं आवश्यक आहे, नाहीतर कुठेतरी हे भीतीचं वातावरण हे असंच राहून आणि हे तस्करीचं हे तसंच चालणार आहे. त्यामुळे सर्व हिंदू हिंदू जनसमुदायाला आम्ही या समितीच्या माध्यमातून आवाहन करतो की सगळ्यांनी शनिवारी ठीक तीन वाजता आपल्या राष्ट्रवादी मंदिर सावंतवाडा येथे इथून जी रॅली आहे ती दोडामार्गमध्ये प्रस्थापित होणार आहे. त्या रॅलीमध्ये सगळ्यांनी सम-, समाविष्ट व्हावे आणि हा जो सनातन धर्म आहे तो आम्ही असाच ह्या सनातन धर्माला श्रेष्ठत्व प्राप्त होणार याची आम्ही सर्वांनी दक्षता घ्यावी घेऊया. एवढं बोलून मी माझ्या
विनाकारण तुरुंगाची हवा घेत आहेत. आत्तापर्यंत हिंदुत्ववादी संघटनांनी इथल्या पोलीस यंत्रणेला जे सहकार्य जे केलं ते मला वाटतंय असं कुठेच राज्यभरामध्ये दिसून येत नाही. आपल्या इथले सगळे हिंदू बांधवांनी, हिंदू कार्यकर्त्यांनी ज्या ज्या वेळेला लव जिहाद, भू जिहाद, थुंग जिहाद, धर्मांतरण, गोतस गोमांसाची तस्करी या संदर्भात पोलिसांना वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा त्यांना भरपूर मदतही पोलिसांना केली गेली. असं काय घडलं की एवढ्या मोठ्या संख्येनं या सगळ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर असे भयानक गुन्हे दाखल करण्याची वेळ आज पोलिसांवर आली. ह्याचं संपूर्ण तपास आम्हीही माननीय मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देऊन लवकरात लवकर आम्ही करणार आहोत. अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी सांगून सुद्धा गोमांसाची तस्करी जर कर्नाटक राज्यातून दोडामार्ग मार्गे गोव्यात जर होत असेल तर ह्याची खबरदारी घेण्याचं काम हे प्रशासनाचं होतं, पोलीस यंत्रणेचं होतं. तरीही ही मांसाची तस्करी अनेक वेळेला आपल्या तालुक्यातून होत असताना दिसत आहे. आमच्या कार्यकर्त्यावर झालेले हे आरोप जे आहेत, त्यांच्यावर झालेले गुन्हे जे आहेत त्याचा आम्ही निषेध करतोय आणि जाहीर निषेध करतोय. म्हणून शनिवारी ज्या कार्यकर्त्यांनी हे गुन्हे सुद्धा स्वतःवर घेतले पोलिसांनी दाखल करून सुद्धा आम्हाला त्यांचा स्वाभिमान वाटतोय, स्वाभिमानही आणि अभिमानही वाटतोय या सगळ्यांचा. कारण हिंदू म्हणून या देशात जर समजा काही चुकीचं जर घडत जर असेल तर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पुढे येऊन ते सूचना देऊन पोलिसांना कळवून सुद्धा जर थांबत जर नसेल तर रस्त्यावर उतरण्याची जबाबदारी आता या सोळा जणांची नव्हे तर तमाम हिंदू बांधवांची राहील याच्या पुढे. लव जिहाद, भू जिहाद असे अनेक धर्मांतरणाची प्रकरणं आम्ही पोलिसांबरोबर राहून सुद्धा जर मिटव मिटवलेली जर असेल तर हे प्रकरण या प्रकरणात सुद्धा चर्चा करून काही गोष्टी निष्पन्न झाल्या असत्या असं आम्हाला वाटतंय. लवकरात लवकर या सगळ्या कार्य याच्यातून हिंदू रक्षा महासमिती, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, पालकमंत्री माननीय पालकमंत्री नितेशजी राणे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, राज्य प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांना भेटून आम्ही दोडामार्गमध्ये ही गोमांसाची तस्करी आणि आतापर्यंत झालेल्या लव जिहाद, भू जिहाद, थुंग जिहाद, धर्मांतरणाची प्रकरणांची प्रकरणांची यादी आम्ही त्यांना सादर करणार आहोत. आमचं कोणाशी वैर नाही, पण हिंदू राष्ट्राकडे जर कोणी खेळ जर करत असेल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही याच्या पुढे. म्हणून हिंदू रक्षा महासमितीच्या अंतर्गत हिंदू एकता रॅलीचं जे आयोजन करण्यात आलं त्याच्यामध्ये सर्व सांप्रदायिक वेगवेगळी मंडळं असतील, सांस्कृतिक कला क्रीडा मंडळं असतील, युवा तरुण तरुणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, नाट्य मंडळ असतील, भजनी मंडळ असतील, या सगळ्या तमाम लोकांनी आपापल्या संघटनेबरोबर या रॅलीमध्ये सहभागी होऊन हिंदूंची ताकद दोडामार्गमध्ये एक जाहीर अशी एक रॅली आपण मोठ्या प्रमाणात आपण करत आहोत. या सगळ्यामध्ये अनेक संघटनाच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन करून विनंती केलेली आहे. याच्यात बहुसंख्येने सगळ्यांनी जमावं म्हणून पूर्ण जिल्ह्यातून सगळ्या शिवप्रेमींना, गोरक्षकांनाही विनंती करतोय आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की या रॅलीमध्ये सहभागी होऊन ही जबरदस्त अशी एक ताकद दाखवण्यासाठी आपण ही रॅलीचं आयोजन करत आहोत. धन्यवाद.
हेतू आहे. आजकाल पुरातनपासून आतापर्यंत आम्ही एकच संघ होत नाही, त्यामुळे अशा गोष्टी घडत चालल्या आहे. आणि आज तर अति झालेलं आहे, म्हणजे अतिक्रमणच झालेलं आहे आपल्या धर्मावर. आपला धर्म संस्कृती जर टिकायला पाहिजे तर आम्ही सगळे जे काय आमची संघटना आहे, भले रस्ते आपले वेगवेगळे असतील पण शेवटी सगळ्या नद्या सागरालाच पोचतात. म्हणजे सगळ्यांचा ध्येय एकच आहे की आपल्या सनातन धर्माचं किंवा आपला जो हिंदू धर्म आहे तो टिकवणे. आणि त्याच्यावर आघात होत आहे इतर धर्मांमध्ये, विशेषतः मुस्लिमकडनं किंवा ख्रिश्चनांकडनं, की धर्मांतर मुस्लिमकडनं आता अनेक प्रकारचे आहेत. म्हणजे लव जिहाद हे आपल्याला दिसतंय, पण त्यांचं दोन हजार सत्तेचाळीसमध्ये हिंदू राष्ट्र संपून मुस्लिम राष्ट्र करायचा आज तर त्यांचा जो आतून जो डाव आहे त्याच्यात आमचे हिंदू लोक सामील आहेत. जसं शिवाजीला संपवलं, संभाजीला संपवलं, ते आमचेच लोक होते. म्हणून आमच्या सावरकरांनी सांगितलं होतं, या देशाला खरी भीती कोणाची आहे तर आपलीच आहे, इतरांच्या नाही. इतर धर्म येतील पण त्याला आमचेच सामील असतात. तर हे सगळं चालत आलंय, तर त्याच्यावर पूर्ण विराम म्हणून आता सगळ्यांनी सांगितलंय, गोमांस तस्करी आहे, लव जिहाद आहे, धर्मांतर आहे, चूक जिहाद आहे. त्याशिवाय तुम्हाला सांगतो, त्यांचं एवढं चाललेलं आहे की आपल्या मुला मुलींना फसवायचं, त्यांना काही खायला द्यायचं आणि नपुसक करायचं. म्हणजे हिंदूंची संख्या कमी व्हायची आणि आपली संख्या वाढायची. झालं एकावन्न टक्के झालं की आमचं राज्य, आमचं राष्ट्र कापा. आपल्या मुला मुलीवर बायकावर जे आज बांगलादेशला झालं तेच प्रकार होणार. पण आम्ही जागृत व्हायला पाहिजे. आज जागृतीचा फार महत्त्वाचं आहे. नको त्या ह्याला आम्ही धावतात. तरुण लोकांना जिथं बोलवलं तिथं येत नाही. आज तरुण लोकांची इथं फार गरज आहे. कारण का पुढची पिढी जर टिकायला पाहिजे तर आम्ही आज सावध व्हायला पाहिजे. आणि इथं आम्ही बेसावध आहोत. दिवसाचे आमच्याबरोबर, रात्रीचे त्यांच्याबरोबर, हे चालणार नाही.
एका क्षणिक सुखासाठी जे काय करतायत ना आपले लोक, आपलेच लोक करतायत. जे सावरकरांनी सांगितले ते तंतोतंत पटतंय, हेडगेवार सरांनी सांगितले ते तंतोतंत पटतंय आपल्याला. आपलेच लोक सामील झाल्यामुळे त्यांचं बळ वाढलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येकाने सावध व्हायला पाहिजे. घराघरातनं याची आपण जागृती करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सगळे जे काय संघटना आहे, भले रस्ते वेगवेगळे असतील पण ध्येय एकच आहे. आपला राष्ट्र सांभाळायला पाहिजे, आपला देश सांभाळायला पाहिजे आणि आपला हिंदू धर्म जगात छाप्पन देश होते, एकमेव जगात देश राहिला हिंदू, तो सुद्धा संपवायला हे चाललेलं आहे. याची सगळ्यांनी दखल घ्यावी आणि सगळ्यांचा त्या वतीने आग्रह आहे की उद्याच्या रॅलीला एकजूटपणा दाखवायचा आणि कोणी आपल्याकडे वाईट नजरेने बघू नये किंवा असल्या गोष्टी घडू नये याच्यात बंदोबस्त आम्ही सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे.